रामायण रामायण सादर करतायत दिलीप जोगळेकर, वर्षा देशमुख, अजिंक्य देशमुख आणि दिग्दर्शक आहेत विक्रम भागवत. रामायण रामायण.
हे?
आजोबा, गोष्ट सांगा ना, पेपर काय वाचत बसलेत?
कुठली गोष्ट सांगायची तुला?
मला
सगळ्या गोष्टी संपल्या.
मला हनुमानाची गोष्ट सांगा.
हनुमानाची?
हो,
अरे रोज तर टीव्हीवर बघतोस की हनुमानाची गोष्ट,
तरी सांगा.
तरी हनुमानाची सांगायची? बर, पण फक्त आजच हा, पुन्हा पुन्हा नाही सांगणार.
चालेल ना, सांगा.
तर हनुमान हनुमान हा रामाचा खूप मोठा भक्त होता.
भक्त म्हणजे काय आजोबा?
भक्त नाही रे, भक्त, भक्त, खूप मोठा भक्त होता. त्याला राम अतिशय आवडायचे, त्यांना तो देव म्हणायचा.
म्हणजे फॅन का?
काय
फॅन. हनुमान रामाचा फॅन होता.
आता काय सांगू तुला? हो, फॅन फॅन हनुमान रामाचा भक्त म्हणजे फॅन होता. हा, तर हनुमान रामाची आणि सीतेची खूप सेवा करायचा. सीतामाईला तो आई मानायचा.
मदर्स डे पण विश करायचा.
काय?
मदर्स डे मी नाही का काल मम्मीला विश केलं मदर्स डे साठी? स्कूलमध्ये आम्हाला सांगितलेलं मम्मीला लव्ह करा, मी केलं.
हनुमान सीतामाईला विश करायचा, तिला नमस्कार करायचा आणि सीतामाई नाही, सीता मम्मी जे काय सांगेल ते ऐकायचा.
जसं मी ना.
नाही, तू अजिबात ऐकत नाहीस मम्मीच.
पुढे सांगा ना.
तर रामाचे वडील दशरथ राजा ते मरण पावले आणि रामाला राज्य करण्यासाठी
He died? How?
Dasharath राजाची एक राणी होती कैकेयी. तिनं दशरथ राजाला सांगितलं, रामाला वनवासात पाठवा आणि माझ्या मुलाला म्हणजे भरताला राज्य करायला द्या, त्याला राजा बनवा.
The King Arthur Knight.
तू मध्ये मध्ये बोलू नको रे.
लिंक जाते का? आजी बोलते की सिरियल लागताना मधूनच ऍड लागते, ते मग लिंक जाते.
हो तसच.
तर हा, काय सांगत होतो मी?
रामाला पाठवलं, त्याला सुट्टी होती का? Long leave. Mummy papa पण जातात जेव्हा त्यांना लॉंग लीव्ह असते, म्हणून त्याला जायला सांगत होती ती. आणि आजोबा, वनवास म्हणजे काय?
वनवासात म्हणजे जंगलात जायचं राहायला,
सो फन. तिकडे लायन्स असतात, टायगर्स असतात, मंकी असतात.
गप्प बसायचं. मी गोष्ट सांगणार नाही पुन्हा पुन्हा.
सांगा.
हा, तर राम आणि सीता वनवासात गेले आणि त्या दुःखानं दशरथ राजा मरण पावला.
त्याच्यात काय मरायचं? मम्मी पप्पा पण गेलेले ना जंगल सफारीला, तुम्ही कुठे मेले? ते पण लॉंग लीव्ह असताना गेलेले. मला तर दुसऱ्या आजीकडे सोडून गेलेले ना.
आता
ओके, मग फॉरेस्ट मध्ये गेले, पुढे?
तर त्याच्याबरोबर लक्ष्मण सुद्धा गेला. त्याचंही रामावर खूप प्रेम होतं.
तो पण फॅन होता?
हो रे बाबा.
कसे गेले फॉरेस्ट मध्ये? फ्लाईटने गेले का?
जंगलात एअरपोर्ट होता का?
मग नक्की कारने गेले असेल. स्कोडा होती का?
हो रे बाबा. तर ते जंगलात गेले आणि तिथे झोपडी बांधून राहू लागले.
खाल्लं काय? ते फॉरेस्ट किती फार असेल. तिकडे मॅकडॉनल्ड होतं का? Coke, burger, chicken nuggets.
अहो हे काय चाललंय? तू काय बोलतोय हे असं?
काय करणार, तो जे बघतो ते बोलतो, तसे प्रश्न विचारतो. आता आजपर्यंत रामानं आणि सीतेनं वनवासात काय खाल्लं असा प्रश्न तुला, मला किंवा ही कथा ज्यांनी ज्यांनी सांगितली त्या कुणाला तरी पडला होता का? नाही ना. मग
आजी तू थांब ग, आम्ही फॉरेस्टला पोहोचलोय.
मी जातेच कशी? राम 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 राम.
तर रामानं सीतेसाठी आणि लक्ष्मणासाठी बर्गर घेतले, केक घेतले, कोक घेतला आणि ते जंगलात पोचले. जंगल म्हटल्यावर तिथे प्राणी असणारच, पण त्या प्राण्यांनी कुणाला त्रास नाही दिला.
ते पण फॅन होते?
हो, एकदा काय झालं, सीतेला एक सुंदर कांचन मृग दिसला.
कांचन म्हणजे काय आजोबा?
म्हणजे सोन्याचं हरिण.
आजोबा, हरिण सोन्याचं कसं असेल?
अरे ते सोन्याचं म्हणजे त्याची कातडी, स्किन सोन्यासारखी होती, चमकणारी. सीतेला वाटलं ती स्किन आपल्याला हवी, त्या स्किन सारखी साडी आपल्याला हवी.
आजोबा, साडी तर केवढी मोठी, स्किन तर.
गप्प गप्प बसायचं.
ओके.
तर तिनं रामाकडे हट्ट केला, मला ती स्किन हवी. राम गेला हरिण मारायला.
To kill?
हो
पण टीचर तर सांगतात की ॲनिमल्सला मारायचं नसतं.
बरोबर आहे, पण ते आत्ता सांगते की नाही, त्यावेळी मारलं तर चालायचं.
तर राम गेला, पण जाण्याआधी त्यांनी लक्ष्मणाला बजावलं, तू इथेच थांब, कुठे जाऊ नको, सीता मम्मीची काळजी घे, तिच्याकडे लक्ष ठेव. लक्ष्मण हो म्हणाला आणि राम गेला. आणि काय झालं, थोड्या वेळानं रामाचा आवाज आला, लक्ष्मणा धाव धाव. सीता म्हणाली, राम अडचणीत आहे.
म्हणजे रामाचा प्रॉब्लेम झाला?
हो.
त्याला नाहीच नाही आलं मारता.
पुढे आई. तर सीतामाई लक्ष्मणाला म्हणाली, हो, सीता मम्मी लक्ष्मणाला म्हणाली, जा वाचव रामाला.
सीता मम्मी हो. ही तर रामाची स्टोरी झाली. हनुमान कुठे?
पुढे आहे हनुमान. तर लक्ष्मण सीता मम्मीला म्हणाला, या रेषेच्या बाहेर येऊ नको. आणि म्हणून त्यांनी एक रेष आखली.
कुठे?
अरे जमिनीवर. आणि तो गेला रामाला वाचवायला. तेवढ्यात काय झालं, तिथे रावण आला.
येस,
काय झालं?
मला माहितीये रावण कसं दिसतो. अँग्री बर्ड सारखं दिसतो ना?
तर हा कुठला पक्षी रागावणारा?
उद्या टीव्हीवर दाखवेन. पुढे बोला.
तर रावण आला आणि सीतामाईला म्हणाला, मला भूक लागली, खायला दे माई.
तो पण सीतेला मम्मी म्हणायचा?
मम्मी नाही रे. तर तो म्हणाला, खायला दे. सीता म्हणाली, घे.
पण तिच्याकडे बर्गर होतं का द्यायला? आणि तिच्याकडे साडी नव्हती का? त्यांनी का मागितली?
तुझ्या मम्मीकडे बऱ्याच साड्या आहेत की नाही, तरी पण ती मागते की नाही पप्पांकडे?
येस.
हा, तर तिच्याकडे बर्गर होता. मग सीतामाईनी झोपडीतून बर्गर आणला.
या हट तर एकदम सिंपल असतात ना, एसी नाही, वॉशिंग मशीन नाही.
हो, तर तिनं रावणाला बर्गर हा, तर रावण म्हणाला, बाहेर ये माई, मी या रेषेच्या आत येऊ शकत नाही.
द्यायला आणला. पण या रावणाला तर 10 तोंड असतात ना?
हो.
मग कुठल्या तोंडाने तो खातो?
अरे जेव्हा तो साधू बनून सीतामाईकडे आला तेव्हा त्याला एकच तोंड होतं. आता बाकीची 9 तोंड कुठे काढून ठेवली ती हे मला विचारू नकोस, मलाही ते माहित नाही, समजलं? हा, पुढे ऐक. तर तो म्हणाला, बाहेर ये माई. आणि मग सीता जशी त्या रेषेबाहेर आली तशी त्यानं तिला पटकन उचलली आणि सरळ निघून गेला आपल्या राज्यात, लंकेला.
श्रीलंका?
येस,
नक्की फ्लाईटने गेला असेल. कुठल्या फ्लाईटने गेला?
एअर लंका.
अहो पुरे आता.
आजी थांब ना.
हे बघा, मी हा आचरटपणा चालू द्यायची नाही हं.
अचरट म्हणजे काय आजोबा?
तू थांब ग जरा,
हे बघा, आता पुरे झालं, खूप रात्र झालीये, झोपा आता.
आजी प्लीज.
हे बघा, अलकाला हे अजिबात आवडणार नाही, सांगून ठेवते.
मी बोलेन माझ्या मुलीशी, मग तर झालं.
राहिलं.
तर सीता पोचली लंकेत आणि रडू लागली. तिला रामाची खूप आठवण यायला लागली. मग रामानं या हनुमानाला सांगितलं, जा शोध सीतेला. हा हनुमान निघाला.
कुठल्या फ्लाईटनी निघाला?
अरे तुला माहितीये, तू टीव्हीवर बघितलंयस, हनुमानाला उडता येत होतं, त्याला फ्लाईटची गरज नव्हती.
येस.
तर हनुमान पोचला लंकेत. तिथे रावणाचा मोठा महाल होता आणि त्या महालाच्या बाहेर एका गार्डन मध्ये एका ट्री खाली सीता बसली होती. रडत होती बिचारी.
तिने रामाला फोन नाही का केला? मोबाईल नव्हता का तिच्याकडे?
अरे रावणाने मोबाईल घ्यायला सीतेला वेळच दिला नाही ना.
मग दुसऱ्यांकडे नव्हता? वायफाय नसेल.
हा बरोबर.
मग FB वर स्टेटस टाकायचा.
अरे पण स्टेटस टाकण्याआधीच हनुमानानं सीतेला शोधून काढलं ना आणि म्हणाला, मी रामाचा दूत आहे.
दूत म्हणजे काय?
दूत म्हणजे
मी काय सांगू?
दूत म्हणजे म्हणाला मी रामाचा निरोप आणलाय.
धत तेरी, म्हणजे मेसेंजर.
हो रे बाबा, मेसेंजर. हा, तर तो म्हणाला मी रामाचा निरोप आणलाय, राम तुम्हाला न्यायला येणार आहे.
का सीता एकटी होती?
हो, पण हनुमान आला आणि सीता खुश झाली. हनुमान म्हणाला, माई मला तुमची काहीतरी खूण द्या. मग सीतामाईनी आपली एक अंगठी काढून त्याला दिली.
पण हनुमानाने सीतेसोबत सेल्फी घेतली असते तर?
आता मी गोष्ट सांगणार नाही हा, झोप आता.
गप्प. पुढे.
हा, हनुमान गेला आणि मग राम आला. खूप मोठी लढाई झाली.
वा, दादा दादा दादा, बूम टंग ठंग, आणि मग राम जिंकला.
हो, पण मध्ये लक्ष्मणाला गोळी लागली.
Ambulance siren.
नाही, तेव्हा हनुमान गेला आणि त्यानं एक मोठा डोंगर उचलून आणला.
त्या फोटो सारखा ना?
हा
आणि लक्ष्मण 2 सेकंड मध्ये बरा झाला. जसं मम्माला मूव लावलं की ती बरी होते. आणि हनुमानाने सेल्फी घेतली ना एका हातावर डोंगर उचलताना, म्हणून त्याचा तो फोटो आहे ना.
बरोबर. तर रामाने रावणाला मारलं,
आणि एक बॅटमॅन मेला.
मरला.
ते
हा, पळा.
झाली रामायणाची सांगता.
काय करणार, मुलांची भाषा बदलली, त्यांच्या समोर वेगळीच चित्र आहेत जी आजच्या माणसानं ठेवली. त्यांना नाही समजवता येणार पूर्वीची भाषा, निदान ह्या वयात तरी. जेव्हा ती पुढे मोठी होती, पुराणातले अर्थ कळण्याची क्षमता त्यांच्यात येईल, तेव्हा त्यांना खरा कर्ण, खरा राम, खरा कृष्ण हा कळेल.
तोपर्यंत हे असंच चालायचं.
आजोबा, उद्या दुसरी स्टोरी हा, कर्णाची, तो न पप्पा असलेला, आठवलं का?
कथा केव्हाच घडून गेलेली आहे. वर्षानुवर्षे सांगोवांगी पुढे चालत आली आहे. ऐकणारे कान जसे बदलत गेले तसे त्या कथेवर त्या त्या काळाचे संस्कार होत गेलेले आहेत. आता तिच्यात मॅकडोनल्ड आले, चिकन नगेट आले आहेत, विमान आलेली आहेत. या कथेत आता भक्त भक्त न राहता फॅन झालेत. मोबाईल आलाय, वायफाय आलाय, इतकंच काय फेसबुकचा स्टेटस सुद्धा आलाय, सेल्फी आलेली आहे. आणि हे सगळं आलं म्हणून पुराण कथा टिकाव धरून राहिली. स्वाती चांदोरकर यांनी त्यांच्या रामायण रामायण या कथेमध्ये हे फार सुंदरपणे पकडलेलं आहे.